नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 डिसेंबर सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात अवकाळी पावसाची शक्यता बनते का त्याबाबतचा अंदाज. त्या अगोदर जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस, तर पुणे शहराच्या आसपास, त्यानंतर अहिल्यानगरचे उत्तरेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे तर लागून असलेले काही भाग आहेत, गडगडाट आणि पाऊस झालेला आहे. तिकडे अमरावतीचा उत्तर भाग, इकडे वर्धा आणि नागपूरच्या उत्तर भागात हलका पाऊस झाला. नंतर धुळ्यातही आणि नाशिकच्या एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलक्या थेंबांच्या नोंदी या झालेल्या आहेत. जळगावमध्ये सुद्धा क्वचित हलका पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्यात हवामान कोरडं होतं. सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडे थंडी वारे आता मध्यवर्ती भारतापर्यंत पोहोचलेत आहेत, पण राज्याकडे अजूनही पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे कायम आहेत. त्यामुळे राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि थंडी अजून म्हणावीशी वाढलेली नाही, पण हळूहळू थंडीत वाढ होणे अपेक्षित आहे. सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील काही भाग, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा दक्षिण आणि वाशिमच्या काही भागांमध्ये, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये हलक्या थेंबांचे ढग हे दाटलेले आहेत. साधारणतः सिल्लोड, सोयगाव, त्यानंतर या ठिकाणी भोकरदनच्या आसपास, जाफराबादच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार हलक्या थेंबांची शक्यता राहील. इकडे चिखली, मेहकरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या थेंबांची शक्यता पाहायला मिळू शकते. वाशिममध्ये सुद्धा क्वचित हलका पाऊस किंवा हलके थेंब होतील. चिखलदऱ्याकडे, अमरावती चिखलदऱ्याकडे सुद्धा हलक्या थेंबांची किंवा हलक्या सरींची शक्यताही दिसते. बाकी राज्यात नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा ढग आहेत, बीडमध्ये ढग आहेत, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आहे. मात्र यामध्ये विशेष पाऊस नाही किंवा हे ढग विशेष काही वातावरणात बदल घडवून आणणार नाहीत. तापमानाचं बोलायचं झालं तर थंडी हळूहळू येईल, असं नाही की कडाक्याची थंडी पडेल, पण या आठवड्यात पाऊसही नाही आणि थंडीही हळूहळू वाढताना दिसते, पण थंडीची लाट येण्याची शक्यता या आठवड्यात नाही आहे. सर्वसाधारणच्या आसपास थंडी पुन्हा एकदा राज्यात येऊ शकते किंवा सर्वसाधारणपेक्षा थोडंसं तापमान जास्त राहील. बाकी पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.